मित्रांनो, स्टार प्रवाहावरील Tharal Tar Mg ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु आता या मालिकेमध्ये भूमिका साकारणाऱ्या एका कलाकारावरती प्रेक्षक प्रचंड भडकले असल्याचं समजलेलं आहे. चला तर पाहूया कोणता आहे तो कलाकार व काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मालिका विश्वातल्या अशाच अपडेट सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, Tharal Tar Mg या मालिकेमध्ये आपल्यांना अर्जुन व सायली हे दोघेही वेगवेगळे झाल्याचं पाहायला मिळत आहेत. अर्जुन आणि सायली यांच्यामध्ये आता मधुभाऊ आलेले आहेत. मधुभाऊ हे सायली अर्जुनना एकत्र भेटूच देत नाहीयेत, त्यामुळे आता प्रेक्षक मधुभाऊंवरती प्रचंड भडकलेले आहेत. मधुभाऊ जेलमध्येच चांगला होता, उगीच बाहेर काढला त्याला, म्हातारा लय वेड्यासारखं करतोय. तसेच काही प्रेक्षकांनी मधुभाऊंना आत्ताच्या आत्ता मालिकेमधून काढून टाका, नाहीतर आम्ही ही मालिका पाहणार नाही यांसारख्या कमेंट्स करत आहेत. तसेच मालिकेच्या कथानकावर सुद्धा Tharal Tar Mg या मालिकेचे प्रेक्षक भडकलेले आहेत व याचाच परिणाम मालिकेच्या टी आर पी वरती नक्की होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही Tharal Tar Mg ही मालिका पाहता का? तसेच मधुभाऊंबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.